नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर शेजारचे बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. उद्या आहे तेवीस डिसेंबर, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. एकादशी भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असते, यामुळे भगवान श्री हरिविष्णूंची पूजा ही आपल्याला आवर्जून करायची असते. त्याचबरोबर ही एकादशी या वर्षातील शेवटची एकादशी आहे आणि ही एकादशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा आलेली आहे, यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. या एकादशीच्या व्रत केल्याने आपल्या आयुष्यात सर्व अडचणी दूर होतात आणि आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं सुद्धा म्हटलं जातं. या एकादशीला व्रत आणि सेवा सोबत आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक उपाय सांगणार आहे. तर आपल्याला मुलांवरून एक अशी वस्तू उतरून टाकायची आहे, यामुळे मुलांचे सर्व दोष अडचणी या दूर होतील. अभ्यासातील, नोकरीतील प्रग मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. मुलांचं हट्टीपणा, चिडचिडपणा हा सुद्धा कमी होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, योगायोगाने ही एकादशी शनिवारी आलेली आहेत, ज्यामुळे आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता, आपल्या मुलांमधील असणारी नकारात्मकता, दोष दूर करण्यासाठी जेवढे उपाय शक्य होईल तेवढे उपाय तुम्हाला करायचे आहे. कारण शनिवार हा घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि ते आपल्याला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांचे असणारे दोष आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. हा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे आणि दोन्ही उपाय खूप महत्त्वाचे आणि प्रभावी आहे. तर पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्हाला दररोज करायचा आहे. मुलं खूप चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, वारंवार आजारी पडत असतील, सांगितलेले ऐकत नसेल, अचानक झोपेत मुलं डचकून उठत असतील तर अशा वेळेस काय करायचे आहे, तुम्हाला दररोज मुलांना जेव्हा तुम्ही आंघोळ घालता तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ तुम्हाला घालायचे आहे. जर खडे मीठ नसेल तर बारीक मीठ टाकू शकता, परंतु खडे मीठ टाकण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
आणि तर पहा, थोडं खडे मीठ हे घरामध्ये देखील आणून ठेवा. आणि नेहमी जेव्हा मुलांना आपण आंघोळ घालतो तेव्हा अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला मुलांना आंघोळ घालायची आहे. आता हे मीठ जेव्हा तुम्ही मुलांना आंघोळ घालता अशा वेळेस दररोज डोक्यावर पाणी घालायचं नाही, कारण मिठाने केस हे खराब लवकर खराब होण्याची शक्यता असते. एखाद्या विशेष तिथीवर आपण जेव्हा मीठ टाकून आंघोळ करतो तेव्हा गोष्ट वेगळी असते, परंतु आपण दररोज मुलांना जर आंघोळ घालत असल असू मीठ टाकून तर डोक्यावरती पाणी ओतणे चांगले नाही. परंतु या पाण्याने रोज तुम्ही आंघोळ ही करायची आहे. मुलांना मीठ टाकून ही रोज आंघोळ घालायची आहे, कारण यामुळे मिल मुलांमधील नकारात्मक दोष जे आहे ते दूर होतात. मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा हा कमी होतो. आणि प्रत्येक दिवशी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून पहा. जे मुलं खूप हट्टीपणा करतात, ऐकत नाही, त्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय आजपासून नक्की सुरू करा. यानंतर पुढचा उपाय जो आहे तो उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. आपण जेव्हा असे काही उपाय विशिष्ट तिथीवरती करतो त्यावेळेस त्या उपायामुळे आपल्याला जास्तीत जास्त फायदा होत असतो. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी उपाय हे करायचे आहे. मोठे मुले जे असतात त्यांना नोकरी प्राप्त होत नसेल किंवा त्यांच्या व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर त्यांच्यासाठी का त्यांना काही दोष लागलेले असतील तर प्रयत्न करूनही मुलांची प्रगती होत नाही. त्याचप्रमाणे शिक्षण घेत असेल तर शिक्षणात, अभ्यासात प्रयत्न करूनही त्यांना सफल होत नसेल, सफलता जी म्हणतात ती मुलांना मिळत नसेल तर अशा वेळेस मुलांमध्ये काही दोष असतील, काही नकारात्मकता असेल, जर कोणी काही दोष लावलेले असतील तर अशा वेळेस मुलांची प्रगती जी आहे ती होत नाही. म्हणून शनिवारच्या दिवशी किंवा अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करायचे ते तुम्ही आवर्जून करू शकता, जेणेकरून मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. तर हा उपाय तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला ज्या लाल मिरच्या असतात सुकलेल्या, त्या सात लाल मिरच्या घ्यायच्या आहे. त्या आपल्याला देठासहित घ्यायच्या आहे. देठ नसलेल्या मिरच्या नको, हिरव्या मिरच्यासुद्धा चालेल, पण त्याही तुम्हाला देठासहित घ्यायच्या आहे. नंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घ्या. यानंतर आपल्याला काय करायचे आहे, थोडंसं खडे मीठ घ्यायचे आहे. खडे मीठ किंवा बारीक मीठ घ्यायचे आहे, कारण सांगितल्याप्रमाणे खडे मीठ हे नकारात्मक दोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. यानंतर मुलांना आपल्या समोर बसवायचे आहे. फक्त मुलांना बसवल्यानंतर मुलांचे तोंड हे दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि नं इतर तुम्ही कोणत्याही दिशेला बसवू शकता. यानंतर या वस्तू ज्या आहेत ना, या मुलांवरून आपल्याला सात वेळा उतरून घ्यायच्या आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. आणि यानंतर या वस्तू तुम्हाला तुमचे जे डस्टबिन असतं त्या घराच्या डस्टबिनमध्ये घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला सुद्धा तुम्ही ते फेकू शकता. तर अशा पद्धतीने हा उतारा जो आहे तर तो आपल्याला मुलांवरून करायचा आहे. बघा, सांगितल्याप्रमाणे ही एकादशी शनिवारी आलेली आहे आणि हा उपाय जर आपण शनिवारी जर केला तर मुलांना कितीही कोणतीही कठीण दोष लागलेले असतील तर ते मुलांचे दूर होतात, मुलांची प्रगती होते, मुलांचा हट्टीपणा चिडचिडेपणा हा कमी होतो. प्रत्येक मुलांसाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. घरामध्ये दोन मुले असेल तर दोन मुलांसाठी एकच वस्तू जी आहे ती वापरायची नाही, दोन्ही मुलांसाठी वेगवेगळे उतारे करायचे आहे, वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तो खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही दोन्ही उपाय मुलांसाठी करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.